नमस्कार. कवितार्थसाठी मी माझ्या काही कविता या ठिकाणी सादर करतोय. त्या कविता जर आपल्याला आवडल्या तर आपण माझ्या चॅनेलला कवितार्थला अवश्य सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती करतोय. पहिली कविता आहे सर्वेश्वरा. तन वाढले गा, तन वाढले गा हिरव्या रानात, काट्यांचे मनात माझे रान, काट्यांचे मनात माझे रान. वासना भिंगोटी लागली हृदया, वासना भिंगोटी लागली हृदया, सर्वेश्वरा दया कर थोडी, सर्वेश्वरा दया कर थोडी. तन वाढले गा हिरव्या रानात, काट्यांचे मनात माझे रान, तन वाढले गा हिरव्या रानात. दुसरी कविता आहे पाहुणे. आमंत्रावे कशा कुणाला जगून पाहतो दुःख एकटे, आमंत्रावे कशा कुणाला जगून पाहतो दुःख एकटे, मीच खोदतो मीच लावतो प्राजक्ताचे एक रोपटे, मीच खोदतो मीच लावतो प्राजक्ताचे एक रोपटे, आमंत्रावे कशा कुणाला जगून पाहतो दुःख एकटे. प्राजक्ताचा सडा पडावा, प्राजक्ताचा सडा पडावा, गंध भारले व्हावे जगणे, प्राजक्ताचा सडा पडावा, गंध भारले व्हावे जगणे, अशा क्षणाला माझ्या दारी येत राहावे लाख पाहुणे, अशा क्षणाला माझ्या दारी येत राहावे लाख पाहुणे, आमंत्रावे कशा कुणाला जगून पाहतो दुःख एकटे, मीच खोदतो मीच लावतो प्राजक्ताचे एक रोपटे, आमंत्रावे कशा कुणाला जगून पाहतो दुःख एकटे. तिसरी कविता आहे साद. अंधारली गाव शिव, अंधारली गाव शिव निरवशा रानवाटा, अंधारली गाव शिव निरवशा रानवाटा, मना प्राणांवर खेळे भय वेदनेंच्या लाटा. अंधारली गाव शिव निरवशा रानवाटा, मना प्राणांवर खेळे भय वेदनांच्या लाटा, काळजाचे पानबाई चरचरे त्याच्यासाठी, काळजाचे पानबाई चरचरे त्याच्यासाठी, आसुसली अनावर भेटावया प्राणदीठी, आसुसली अनावर भेटावया प्राणदीठी, जीव वेडा खुळा आर्त साद घालतो आभाळा, जीव वेडा खुळा आर्त साद घालतो आभाळा, भस्म दुःखाचे जहाल कोणी फासले कपाळा, भस्म दुःखाचे जहाल कोणी फासले कपाळा, अंधारली गाव शिव निरवशा रानवाटा, मना प्राणांवर खेळे भयवेदनांच्या लाटा, अंधारली गाव शिव निरवशा रानवाटा.
चौथी कविता आहे भोग. भोग भोगणे आले, भोग भोगणे आले पंखात बीजांची बीजे. भोग भोगणे आले पंखांत बीजांची बीजे. काळीज कोटरी पक्षी चिंतांचे अनंत नीजे. काळीज कोटरी पक्षी चिंतांचे अनंत नीजे. पाणी नयनात नाचे, पाणी नयनात नाचे चंद्रभागा अंतर्यामी. पाणी नयनात नाचे चंद्रभागा अंतर्यामी. जळी स्थळी पाषाणी मी रोज होतोय जखमी. जळी स्थळी पाषाणी मी रोज होतोय जखमी. नाही कुणीच मायेने, नाही कुणीच मायेने येत मजला भेटाया. नाही कुणीच मायेने येत मजला भेटाया. ऊन अंगणात नाचे नाही एवढीशी छाया. ऊन अंगणात नाचे नाही एवढीशी छाया. भोग भोगणे आले पंखात विजांची बीजे. काळीज कोटरी पक्षी चिंतांचे अनंत नीजे. भोग भोगणे आले पंखात विजांची बीजे. पुढची कविता आहे जाळ. काळीज हंबरे आर्त, काळीज हंबरे आर्त अस्वस्थले रानमाळ. काळीज हंबरे आर्त अस्वस्थले रानमाळ. पेटलेला तांबडेला वेदनेचा लाल जाळ. पेटलेला तांबडेला वेदनेचा लाल जाळ. वाक वाकावे कितीदा आयुष्यात क्षणोक्षणी. वाक वाकावे कितीदा आयुष्यात क्षणोक्षणी. भेगाळले जिणे बापा आत खोल कणोकणी. भेगाळले जिणे बापा आत खोल कणोकणी. काळीज हंबरे आर्त अस्वस्थले रानमाळ. पेटलेला तांबडेला वेदनेचा लाल जाळ. काळीज हंबरे आर्त अस्वस्थले रानमाळ. पुढची कविता आहे प्राक्तन प्रस्तर. उन वेल्हाळ अंगण, उन्न वेलाळ वेल्हाळ अंगण, उन्न वेल्हाळ अंगण तसे आयुष्य अवघे मला सोडून एकले दूर पांगलेत थवे. उन वेल्हाळ अंगण तसे आयुष्य अवघे मला सोडून एकले दूर पांगलेत थवे. थव्या थव्यांचा आठव, थव्या थव्यांचा आठव करी अखंड उदास. क्षणभर थांबतो ना मंद धुसरसा श्वास. क्षणभर थांबतो ना मंद धुसरसा श्वास. टिचे कंदिलाची काच, टिचे कंदिलाची काच तसे तडके अंतर. जळशून्य वाट्याला हा घट्ट प्राक्तन प्रस्तर. जळशून्य वाट्याला हा घट्ट प्राक्तन प्रस्तर. उन्न वेल्हाळ अंगण तसे आयुष्य अवघे मला सोडून एकले दूर पांगलेत थवे. ऊन वेल्हाळ अंगण तसे आयुष्य अवघे. पुढची कविता आहे मित्रा.
नशिले नाद निनाद. नशिले नाद निनाद नितळ निळ्या आभाळी, नशिले नाद निनाद नितळ निळ्या आभाळी, अंतरंग पोकळीत टिंब टिंब कुट्टकाळी, अंतरंग पोकळीत टिंब टिंब कुट्टकाळी. पेटले सरणमत्त धुंद कोवळ्या स्वप्नांचे, पेटले सरणमत्त धुंद कोवळ्या स्वप्नांचे, दूर क्षितिजी पांगले थवे हर्ष पक्षांचे, दूर क्षितिजी पांगले थवे हर्ष पक्षांचे. आणि आवरावी कशी, आणि आवरावी कशी ही कळेना दुःख यात्रा, मला हात देण्या इथे धाव गा धाव मित्रा, मला हात देण्या इथे धाव गा धाव मित्रा. नशिले नाद निनाद नितळ निळ्या आभाळी, अंतरंग पोकळीत टिंब टिंब कुट्टकाळी, नशिले नाद निनाद नितळ निळ्या आभाळी. पुढची कविता आहे कुंपणे. दुःख द्रोण काळे, दुःख द्रोण काळे माझ्या पंगतीला, आमंत्रावे कोणा अशा भोजनाला. दुःख द्रोण काळे माझ्या पंगतीला, आमंत्रावे कोणा अशा भोजनाला. दुःख दग्ध जिण्या, दुःख दग्ध जिण्या काट्यांची तोरणे, देहामना तीव्र व्यथांची कुंपणे. दुःख दग्ध जिण्या काट्यांची तोरणे, देहामना तीव्र व्यथांची कुंपणे. दुःख द्रोण काळे माझ्या पंगतीला, आमंत्रावे कोणा अशा भोजनाला. पुढची कविता आहे पणती. वेड्या बाभळीचे धुंद पित फुलांचे बहर, वेड्या बाभळीचे धुंद पित फुलांचे बहर, कशा चेंडुल्या फुलांचे रंग पिवळे प्रहर, कशा चेंडुल्या फुलांचे रंग पिवळे प्रहर. हिरवी बाभूळ देखणी माझ्या स्वप्नांची सांगाती, हिरवी बाभूळ देखणी माझ्या स्वप्नांची सांगाती, तिच्या चरणी विझावी माझी आयुष्य पणती, तिच्या चरणी विझावी माझी आयुष्य पणती. वेड्या बाभळीचे धुंद पित फुलांचे बहर, कशा चेंडुल्या फुलांचे रंग पिवळे प्रहर, वेड्या बाभळीचे धुंद पित फुलांचे बहर. पुढची कविता आहे दान. अजून कोवळी नक्षी दारात सखीच्या शिंपे, तुटून लोटली युगे स्वप्नात तरी ती थेंबे. अजून कोवळी नक्षी दारात सखीच्या शिंपे, तुटून लोटली युगे स्वप्नात तरी ती थेंबे. अबोल माझा सईने प्राजक्त सदाचा केला, अबोल माझा सईने प्राजक्त सदाचा केला, दारी कधी न हलला श्यामल श्रावण झुला, दारी कधी न हलला श्यामल श्रावण झुला. हे वाटे असे मनाचे सोलून दुःख दाबावे, हे वाटे असे मनाचे सोलून दुःख दाबावे, पदरी सखीच्या दान रक्तिम हे उधळावे, पदरी सखीच्या दान रक्तिम हे उधळावे. अजून कोवळी नक्षी दारात सखीच्या शिंपे, तुटून लोटली युगे स्वप्नात तरी ती थेंबे. अजून कोवळी नक्षी दारात सखीच्या शिंपे. पुढची कविता आहे मृगजळ. खूप उतरंड रचली आशेची, खूप उतरंड रचली आशेची सारीच भदाडे निघे खापराची. खूप उतरंड रचली आशेची सारीच भदाडे निघे खापराची. माती मोल झाली आशेची गाडगी, माती मोल झाली आशेची गाडगी. व्यथांची गळकी फुटकी मडकी, व्यथांची गळकी फुट फुटकी मडकी. सांभाळतो थोडे तरी स्वप्न जळ, सांभाळतो थोडे तरी स्वप्न जळ. पाहतो शोधतो खुळे मृगजळ, पाहतो शोधतो खुळे मृगजळ. खूप उतरंड रचली आशेची सारीच भदाडे निघे खापराची. खूप उतरंड रचली आशेची. पुढची कविता आहे पंगत. सदाचेच झाले आहे असे उन्हाचे झोंबणे, सदाचेच झाले आहे असे उन्हाचे झोंबणे. आत जळत्या उन्हाचे दीर्घ रक्ताळ थेंबणे, आत जळत्या उन्हाचे दीर्घ रक्ताळ थेंबणे. पाळण्यात घातलेले कोणी पळविले पोर, पाळण्यात घातलेले कोणी पळविले पोर. कुण्या वैऱ्याने तोडला माझ्या आतड्याचा दोर, कुण्या वैऱ्याने तोडला माझ्या आतड्याचा दोर. व्यथा फुलीची रंगीत दारी सुगंधी पंगत, व्यथा फुलीची रंगीत दारी सुगंधी पंगत. माझ्या दुःखाने त्यांच्यात किती फिरावे रांगत, माझ्या दुःखाने त्यांच्यात किती फिरावे रांगत. सदाचेच झाले आहे असे उन्हाचे झोंबणे, आत जळत्या उन्हाचे दीर्घ रक्ताळ थेंबणे. सदाचेच झाले आहे असे उन्हाचे झोंबणे. पुढची कविता आहे घात. गिधाडांची भाऊ गर्दी, गिधाडांची भाऊ गर्दी नाही सोसे मन मोरा, गिधाडांची भाऊ गर्दी नाही सोसे मन मोरा. धुंद स्वप्न डोळे टोची कसा फुलवू पिसारा, धुंद स्वप्न डोळे टोची कसा फुलवू पिसारा. जिथे तिथे खाब खाब उभा आडबाच हात, ज्याच्या त्याच्या द्रोणातला कावळे हे खाती भात, ज्याच्या त्याच्या द्रोणातला कावळे हे खाती भात. नाही विधी निषेधही नसे मुळी रीतभात, नाही विधी निषेधही नसे मुळी रीतभात. स्वार्थापायी पाखरेही करी भाबंडांचा घात, स्वार्थापायी पाखरेही करी भाबंडांचा घात. गिधाडांची भाऊ गर्दी नाही सोसे मन मोरा, धुंद स्वप्न डोळे टोची कसा फुलवू पिसारा. गिधाडांची भाऊ गर्दी नाही सोसे मन मोरा. पुढची कविता आहे तुम्ही आणि आम्ही. तुम्ही आलात, तुम्ही आलात दरबारी पद्धतीने मुजरे करीत, तुम्ही आलात दरबारी पद्धतीने मुजरे करीत. माझ्या फाटक्या झोपडीत मतांचा जोगवा मागायला, माझ्या फाटक्या झोपडीत मतांचा जोगवा मागायला. पिठाचे पाणी दूध म्हणून पिणाऱ्या माझ्या अश्वत्थाम्याला तुम्ही कडेवर घेतले आणि सिंहासनाचे स्वप्न दाखविले.
पिठाचे पाणी दूध म्हणून पिणाऱ्या माझ्या अश्वत्थाम्याला तुम्ही कडेवर घेतले आणि सिंहासनाचे स्वप्न दाखविले. माझी रंगीबेरंगी जीर्ण चिंध्यांनी झाकलेली लाज बाहेर यायला कचरत होती. माझी रंगी बेरंगी जीर्ण चिंध्यांनी झाकलेली लाज बाहेर यायला कचरत होती. तुम्ही म्हणाला, मी कृष्ण तुझा भाऊ, द्रौपदी बाहेर आहे. मी कृष्ण तुझा भाऊ, द्रौपदी बाहेर आहे. तुला पैठणी नेसविणे माझे कर्तव्यच आहे. तुला पैठणी नेसविणे माझे कर्तव्यच आहे. तुम्हाला आम्ही मते दिली, तुम्हाला आम्ही मते दिली. आमच्याप्रमाणेच अनेकांनीही, आमच्याप्रमाणेच अनेकांनीही. तुम्ही आ सिंहासनाधिष्ठित, तुम्ही आ सिंहासनाधिष्ठित. माझा अश्वत्थामा आणि द्रौपदी जशीच्या तशीच. माझा अश्वत्थामा आणि द्रौपदी जशीच्या तशीच. पुढची कविता आहे सांजारता. सांजारले धराकाश, सांजारले धराकाश, ऊन सोन पिवळेशे, झाले सैर भैर मन अकस्मात वेडे पिशे. सांजारले धराकाश, सांजारले धराकाश, ऊन सो ऊन सोन पिवळेशे, झाले सैर भैर मन अकस्मात वेडे पिशे. जड साकळे नयनी फुटे हुंदका अंतस्थ, जड साकळे नयनी फुटे हुंदका अंतस्थ, कसे आभाळ पाखरू झाले संपूर्ण बंदिस्त, कसे आभाळ पाखरू झाले संपूर्ण बंदिस्त. श्याम सावळी रजनी हळू शिरेल दारात, श्याम सावळी रजनी हळू शिरेल दारात, स्मरणांचा वारू मनी दौडू लागेल वेगात, स्मरणांचा वारू मनी दौडू लागेल वेगात. चिंब चिंबेल अपार, चिंब चिंबेल अपार मन मन मानसी मृत्तिका, चिंब चिंबेल अपार मनी मानसी मृत्तिका, कोण नाचते देखणी अशी अनाम नृत्तिका, कोण नाचते देखणी अशी अनाम नृत्तिका. सांजारले धराकाश ऊन सोन पिवळेशे, झाले सैर भैर मन अकस्मात वेडे पिशे, सांजारले धराकाश ऊन सोन पिवळेशे. पुढची कविता आहे थेंब. मला अंगणात चिऊ हळू उखाणा घालते, मला अंगणात चिऊ हळू उखाणा घालते, तुझ्या बोबड्या बोलांची छान कथुली सांगते. मला अंगणात चिऊ हळू उखाणा घालते, तुझ्या बोबड्या बोलांची छान कथुली सांगते. तुझी बाळमूठ स्मरे तांदळाचे जात दाणे, तुझी बाळमूठ स्मरे तांदळाचे जात दाणे, उधळीशी चिमण्यांना जुळवाया नवे गाणे, उधळीशी चिमण्यांना जुळवाया नवे गाणे. आज दूर दूर पिला तुझी माझी भेट नाही, आज दूर दूर पिला तुझी माझी भेट नाही. मृत्तिकेत आभाळात तुझे चित्र इथे पाही, मृत्तिकेत आभाळात तुझे चित्र इथे पाही. धाव धाव चिऊ ताई, धाव धाव चिऊ ताई माझ्या अंगणात जाग, धाव धाव चिऊ ताई माझ्या अंगणात जाग.
चिमण्याशा चिन्मयाचा एक घालवून राग, चिमण्याशा चिन्मयाचा एक घालवून राग, थोडी थांबून दारात त्याला हसवून ये ग, थोडी थांबून दारात त्याला हसवून ये ग, माझ्यासाठी थोडे त्याला अत्तराचे थेंब माग, माझ्यासाठी थोडे त्याला अत्तराचे थेंब माग. मला अंगणात चिऊ हळू उखाणा घालते, तुझ्या बोबड्या बोलांची छान कथुली सांगते, मला अंगणात चिऊ हळू उखाणा घालते. नमस्कार, धन्यवाद.